नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्याचे राजकारण चांगलेच तापले आहे, तर आरोप प्रत्यारोपाची फेरी झडी लागली आहे. अशातच शिवसेना शिंदे गटाचे कोरेगाव मतदारसंघाचे आमदार महेश शिंदे यांनी शरद पवार यांच्यावर तोफ डाविला आहे. यशवंत विचारांवर बोलण्याची शरद पवार यांची लायकीसुद्धा नाही, अशी टीकासुद्धा त्यांनी इथे केली आहे. तर शरद पवारांना यशवंत विचाराचा विचार पडला आहे, त्यामुळे यशवंत विचारांवर बोलण्याची शरद पवार यांची लायकी नाही, अशी टीका कोरेगावचे शिवसेना आमदार महेश यांनी यांच्यावर केली आहे. तर सातारा लोकसभेसाठी महाविकास आघाडीकडून शशिकांत उमेदवार देण्यात आले आहेत. मात्र अशा भ्रष्टाचाराचा आरोप असणाऱ्या व्यक्तींना शरद पवार यांनी उमेदवारी दिल्याने आमदार महेश शिंदे यांनी हे आरोप केले आहेत. तर नवी मुंबई बाजार समितीच्या गोळ्यामध्ये शशिकांत शिंदे यांनी भ्रष्टाचार केल्याचं महेश शिंदे यांनी आरोप केला आहे. तर सातारा लोकसभा मतदारसंघात शशिकांत शिंदे यांनी उदयराजे यांच्याशी लढत होणार आहे. आमदार महेश शिंदे यांनी महाविकास आघाडी शशिकांत शिंदे यांच्यावर 4000 कोटी रुपयाच्या घोटाळ्याचा आरोप केला होता. असे मार्केटमधील 1000 स्क्वेअर फूटचे गोळ्या अवघ्या 5 लाखाला विकून भ्रष्टाचार केल्याचे महेश शिंदे यांनी सांगितले. याबाबत न्यायालयामध्ये गुन्हे दाखल सुद्धा झाले आहेत. तर साताऱ्यातील कोरेगावचे आमदार महेश शिंदेंवर रेडीचा डाव केला जात असून मी दोषी आढळल्यास उमेदवारी अर्ज भरणार नाही असे वक्तव्य केले होते. तर आमदार शशिकांत शिंदेंनी केले. तर नवी बाजार समितीचे गोळे विक्री प्रकरणात 4000 कोटी रुपयाचा घोटाळा केल्याचा आरोप महेश शिंदे यांनी त्यांच्यावर केला होता. त्यानंतर शशिकांत शिंदे यांनी हे उत्तर दिले आहे. तर मित्रांनो, याविषयी आपल्याला काय वाटतंय आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.